श्री स्वामी समर्थ. येत्या 10 जून वार मंगळवार या दिवशी 2025मध्ये वटसावित्रीच्या व्रताचे उपवास हा केला जाणार आहे. वटसावित्री हे व्रत प्रत्येक घरामध्ये महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असते आणि सुखी संसारासाठी देखील हे व्रत केलं जातं. कुमारिका हे व्रत आपल्याला चांगला पती, मनाजोगता जोडीदार मिळावा यासाठी करत असते. वटसावित्रीचा उपवास हा या 3 महिलांनी चुकूनही करू नका, नाहीतर आयुष्यभर आपल्याला भोग भोगावे लागतात. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. वटसावित्रीचा उपवास जो आहे तर तो ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी ही वटसावित्रीचा उपवास हा केला जातो. हा उपवास अनन्य भक्तीने आणि श्रद्धेने करायचा असतो. यामध्ये अनेक प्रकारच्या नियमांचं पालन करायचं असतं, त्यावेळेसच आपल्याला त्याचं जे काही फळ आहे तर ते मिळत असतं. मग यामध्ये कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे, गर्भवती गरोदर महिलांनी हा उपवास करावा का, त्याचबरोबर अनेक कोणकोणत्या नियमांचं, साडीचं, बांगड्यांचे कोणकोणते नियम आपल्याला पाळायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर कोणत्या 3 महिलांनी हा उपवास करायचा नाही आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला दिलेली आहे. याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे त्यावरती क्लिक करा, संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला त्या व्हिडिओत मिळून जाईल.